मित्रांनो, माझं नाव सुनील वाघ. आज आपण गावाकडच्या चुलीवरचं चिकन खाणार आहोत. नेहमी आपल्याला कंटाळा येत असतो गॅसवरचं चिकन खाण्यासाठी किंवा गॅसवरचा स्वयंपाक करून खाण्यासाठी, पण आज आपण चुलीवरचा स्वयंपाक खाणार आहोत. त्यासाठी मी सगळी सामग्री सामग्री आणून ठेवलेली आहे. ज्याप्रमाणे चिकन आहे, चिकन क्लीन करून ठेवलेलं आहे. ज्याप्रमाणे हे कोथिंबीर, टमाटे आणि कांदे हे सगळं सामग्री मी एकत्र करून ठेवलेली आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. चूल पेटवण्याच्या अगोदर आपण सर्वप्रथम चिकन मॅरिनेट करून ठेवूया, म्हणजे ते मॅरिनेट होऊन जाईल व्यवस्थित, त्याच्यामध्ये मसाले लागून जातील. त्याच्यानंतर आपण चूल पेटवण्यासाठी रेडी करूया. हे अडीचशे ग्रॅम चिकन आहे, ह्याला चांगल्या प्रकारे क्लीन करून घेतलेलं आहे. प्रथम लसूण घेऊयात. लसूण मस्तपैकी सोलून हे मॅरिनेट करण्यासाठी लसूण, मिरची किंवा अद्रकची पेस्ट बनवून ती चिकन लावल्यावर त्याचा जो वास आहे, त्याचा सुगंध आहे, त्याचा अरोमा आहे, तो चिकनमध्ये व्यवस्थितपणे जातो. अद्रक घेऊयात, अद्रकला कटिंग करून घेऊ. ओके, एवढं पीस भरपूर झालं अद्रकचं, कटिंग करून घेऊया. म्हणजे उखळी घेऊन त्या उखळीमध्ये आपण हे सगळं लसूण आणि मिरच्या असतील तर मिरच्याही टाकून घेऊया. दोन मिरच्या सफिशियंट झाल्या, कारण आपण मिरची पुन्हा याच्यामध्ये टाकणारच आहोत. किंवा जिऱ्याचं थोडंसं एक अरोमा येऊन जाईल त्याला. ही पेस्ट तयार झालेली आहे. आपल्याला हे पेस्टला आता आपण अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकू, हळद टाकून देऊ आणि मीठ, जे मीठ ह्याच्यामध्ये मुरलं पाहिजे. जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट ह्याच्यामध्ये वरती चिंच किंवा लिंबू टाकू शकतो, पण मी इथे टाकणार नाही, कारण की याच्यामध्ये टमाटा ॲड करणार आहे. तर टमाटा ॲड केल्यामुळे त्याचा आंबटपणा ऑलरेडी चिकनला येणार आहे. आपण हे मॅरिनेट करण्यासाठी व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि याला पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित साईडला ठेवून देऊ. ते चिकन मॅरिनेट होत नाही तोपर्यंत आपण कांदा मसाला व्यवस्थित कापून घेऊयात आणि आपली चूल आहे, ही चूल ते लाकडं लावून त्याला व्यवस्थित आग लावून चांगल्या तऱ्हेने रेडी करू.
टाकू याच्यामध्ये. यासाठी की ते आग पेटावी यासाठी. गाडीचं पेट्रोल काढून आणलेलं आहे, ते पेट्रोल टाकूया. ओके, पूर्वीच्या काळी काय गवत वगैरे असायचं, पण आपल्याकडे पेट्रोल अवेलेबल आहे तर आपण पेट्रोलवर काम चालवून घेऊ. अरे बापरे, किती जबरदस्त पेट्रोल. म्हणून काळजीपूर्वक सावधानाने करा कोणती गोष्ट. पर्यंत आपण काय करू, जे कांदा वगैरे आहे आपला, ते कांदा व्यवस्थित कटिंग करून घेऊ. तुम्ही चूल पेटवताना बघितलं असेल की माझी एक निष्काळजी मला किती घातक ठरू शकत होती. आता मागे एक कागद लावला गेलेला आहे, तो देखील तो थोडा लांब आहे म्हणून काही इश्यू नाही, पण जवळ असेल तर तो देखील आग पकडू शकत होता. म्हणून जे काही कराल ते काळजीपूर्वक करा. आता आपण कांदा, टमाटर वगैरे हे सगळं व्यवस्थित बारीक चिकरू चिरून घेऊयात. कोणत्याही मिक्सरचा किंवा कोणत्याही उखळीचा वापर करणार नाही आहोत. या ठिकाणी आपण कांदा बारीक चिरून घेणार आहोत. टॅमॅटो घेणार आहोत. टॅमॅटो थोडासा बारीक चिरून घेऊया त्याला आपण. देखील आपण सेपरेट करून घ्या. पेशंट आपल्याला बाकीचे मसाले वगैरे येतील त्याच्यामध्ये. चिकनचं सामान सगळं रेडी झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे देखील रेडी झालेले आहे. आता आपण यामध्ये तडका लावणार आहोत. सर्वप्रथम तेल येईल याच्यामध्ये. ओके, गरम झालेलं आहे. आपण कांदे सोडूया त्यामध्ये. कांदे चांगले फ्राय करून घेऊयात. जिरं टाकूयात. जिरे जिऱ्याची फोडणी मला खूप आवडते. दालचिनी, थोड्या मिरच्या, थोडा लालसर होईपर्यंत याला असंच थोडंसं शिजून देऊ. त्यापैकी फ्राय झालेलं आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून देऊ. ह्यालाही शिजून. याला जर gawaran chicken खायचं आहे तर धुराचा सामना करावाच लागणार आहे. मॅरिनेट केलेलं चिकन, हे चिकन जरा व्यवस्थित फ्राय होऊन देऊ, कारण की कसं आहे, व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्याच्यात मसाले मुरल्यानंतर ह्यात पाणी टाकू आणि ते थोडं शिजण्यासाठी ठेवून देऊ. थोडं फ्राय झालेलं आहे, याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करू आपण.
करताना थोडंसं मीठ यूज केलेलं होतं, अजून थोडंसं मीठ टाकू चवी चवीपुरतं. शिजण्यासाठी झाकून ठेवून देऊ. कोथिंबीर नसेल तर काय मजा, त्यासाठी हिरवीगार कोथिंबीर घेऊन तिला बारीक चिरून घेऊयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ह्या चिकनमध्ये टाकूयात. आपलं चिकन शिजतंय आणि आपण शिजण्याची वाट बघत आहोत. हो, शिजले का? अरे वा, छान प्रमाणात पाणी आटलेलं आहे याचं आणि चांगल्या प्रकारे शिजलेलं देखील आहे. ओके, याच्यात आपण गरम मसाला ॲड केलेला नव्हता, आपण गरम मसाला ॲड करू. कोथिंबीर होती ती देखील जाऊया जाऊ देऊ. मस्त चिकन शिजलेलं आहे. हे चुलीवरचं चिकन रेडी झालेलं चिकन आपण काढून घेऊयात. आणि आपलं जेवण रेडी झालेलं आहे मित्रांनो. मस्त कांदा, चिकन आहे, मांजर देखील आहे, मांजरला देखील टाकू आपण. मस्त प्रकारे बाजरीची भाकर आहे. मस्त झालं मित्रांनो.